नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर या स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामसुद्धा करीत असतो, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना योग्य असं अभ्यासाचं नियोजन करता येईल या अनुषंगाने. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपले हे व्हिडिओज अत्यंत उपयुक्त असून तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा टॉपिक घेतलेला आहे, ज्यामध्ये आपण जिल्हा परिषद पद भरती येथील अभ्यासाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करू शकता याविषयीची माहिती ही घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितरित्या अभ्यास हा करता यावा या अनुषंगाने. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व परिपूर्ण माहिती ही एकत्रितरित्या प्राप्त होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आपण सुरू करूया या भागातील माहितीसाठी. तर जिल्हा परिषद पदभरतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पदांची पदभरती ही निघालेली असून यामध्ये फॉर्म अप्लाय करण्याकरिताचा शेवटचा दिनांक हा तुम्हाला 23 मार्च हा देण्यात आलेला आहे. जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांना 23 एप्रिल हा देण्यात आलेला आहे. जवळपास सगळ्या विद्यार्थी मित्रांना ही माहिती माहीतच असेल, परंतु ज्या विद्यार्थी मित्रांना अजूनही माहिती माहीत नाही आणि त्यांनी अजूनही अप्लाय केलं नाही, त्यांनी कृपया इकडे जाऊन त्यांना अप्लाय करायचं असेल तर अप्लाय करू शकता. त्यानंतर महत्त्वपूर्ण दुसरा मुद्दा म्हणजे या पदभरतीमध्ये कुठल्या पदाला आपण पसंतीक्रम द्यावा. विद्यार्थी मित्रांनो, इथे जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या नावासमोर पदे ही दिसतात. त्या पदांच्या निवड करताना तुम्हाला ज्या पदाला तुम्ही पात्र असाल तीच पदे तुम्हाला दिसत असतात. मग त्यानुसार तुम्ही त्याच्यातील पदे कोणकोणत्या स्वरूपाची रिक्त आहेत, ती कुठे कुठे रिक्त आहे, तुम्हाला तिथे जाणं होते का, किंवा एकापेक्षा जास्त पदाला जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही अप्लाय हे करू शकता एकापेक्षा जास्त पदाला सुद्धा, आणि एकापेक्षा जास्त ठिकाणी सुद्धा तुम्ही त्याच पदाकरिता अप्लाय सुद्धा करू शकता. कारण यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जिल्हे हे दिसून येतात. त्या जिल्ह्यानुसार जर तुम्हाला फॉर्म अप्लाय करायचा असेल, म्हणजे समजा ग्रामसेवक पदासाठी तुम्ही फॉर्म अप्लाय करीत आहात तर तुम्हाला त्या ठिकाणी समजा सोलापूर, अहमदनगर आणि बीड या तिन्ही ठिकाणी फॉर्ममध्ये पसंतीक्रम हा नोंदवायचा आहे, तर तुम्ही तिन्ही ठिकाणी नोंदवू शकता. फक्त तुम्हाला हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की यामध्ये तुम्हाला तीन ठिकाणची वेगवेगळी फी ही फिलअप करावी लागेल. म्हणजे जर फी ही 500 रुपये एका ठिकाणची असेल तर तीन ठिकाणची एकूण फी म्हणजेच 1500 रुपये अशा स्वरूपात पैसे हे पेड करावे लागणार आहेत. तर त्यामुळे ही माहिती तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे एकदा तुम्ही जो जिल्हा परिषद पदभरतीकरिता कोणता जो तुमचं पद आहे त्यानुसार फॉर्म अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा जो येतो तो म्हणजे अभ्यासाचं नियोजन हे कशा पद्धतीने करायचं आहे, कारण या स्वरूपात कोणतीही व्यवस्थित अशी माहिती अवेलेबल नाही आहे. त्यामुळे आणि महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे या अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं करायचं आणि कशा पद्धतीने हा आपण अभ्यास कंप्लीट करायचा याविषयी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये शंका आहेत आणि कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे नवीन ज्या विद्यार्थ्यांचा आताच ग्रॅज्युएशन होऊन किंवा नुकतेच ग्रॅज्युएशनच्या थर्ड इयर लास्ट इयरला असलेले विद्यार्थी सुद्धा इकडे फॉर्म अप्लाय करण्याचा विचार करीत आहेत, त्यांना सुद्धा हा विचार असतो की यामध्ये पदभरतीचं नेमकं अभ्यासाचं नियोजन हे कशा पद्धतीने करत असतात आणि यासाठी लागणारी संदर्भ साहित्य म्हणजे संदर्भ पुस्तके ही कोणती वापरायला पाहिजेत जेणेकरून आपला अभ्यास आणि आपली निवड ही जास्तीत जास्त मॅक्झिमम कन्फर्म होईल. तर यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण पाहणार आहोत. त्या स्वरूपात तुम्ही पुढे सुद्धा माहितीही पाहायची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रमाची निवड करताना कशा पद्धतीने करायचं आहे त्याविषयीची माहिती घेऊया. तर आता तुम्ही ज्या ज्या पदांची जे पसंतीक्रम आहेत ती नोंदवली, समजा तुम्ही दोन पदासाठीचे पसंतीक्रम नोंदवलेले आहेत किंवा दोन पदांच्या ठिकाणी तुम्ही फॉर्म हा भरलेला आहे, एक आहे ग्रामसेवक आणि दुसरा आहे लिपिक, तर तुम्हाला त्या त्या याच्यानुसार अभ्यासक्रम हा समजून घ्यायचा आहे. म्हणजेच दोन पदे वेगवेगळी असेल तर त्याचा अभ्यासक्रम हा जरी सारखा असला तरी त्याचा जो तांत्रिक भाग आहे म्हणजेच अभ्यासक्रम तुम्हाला सगळ्याला माहीतच असेल असं ग्राह्य धरूया, परंतु ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आपण माहिती सांगूया. यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान अशा स्वरूपात हे 1, 2 आणि हा 3 एक एकत्र भाग धरला आणि हा 4 असे प्रत्येकी 25 प्रश्न असतात. 25 चोक 100 प्रश्न आणि म्हणजे 100 गुणिले 2 अशा स्वरूपात हे नियोजन केलेलं असतं. त्याचबरोबर यामध्ये हे अशा स्वरूपाचा अभ्यासक्रम दिलेला आहे, परंतु जो जीकेचा भाग येतो जीकेच्या भागामध्ये तुम्हाला जो पद तुम्ही पदासाठीचा फॉर्म हा अप्लाय केलेला आहे, म्हणजे जर तुम्ही ग्रामसेवक पदासाठी फॉर्म हा अप्लाय केलेला असेल असं आपण समजूया, जर तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी फॉर्म अप्लाय केला असेल तर त्यातील तांत्रिक भागावर म्हणजेच त्याच्या कार्यपद्धतीवर, त्यांचे कोणकोणते अधिकार आहेत, तत्वे आहेत याविषयी आधारित भागावर प्रश्न हे विचारले जातात. त्याचबरोबर ग्रामसेवक आणि तलाठी यासारख्या पदभरतीकरिता अजून कशा स्वरूपाचे प्रश्न असतात, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे पंचायती राज किंवा आपण स्थानिक स्वराज्य संस्था अशा स्वरूपाची माहिती जी आहे ती मॅक्झिमम विचारली जाऊ शकते त्याच्याशी रिलेटेड असल्यामुळे. तर म्हणजे तुम्हाला बेसिकली तुम्ही जो पद भरलेला आहे त्याच्यानुसार अभ्यासक्रम हा समजून घ्यायचा आहे. त्यानंतर जर लिपिक पद भरलं असेल तर लिपिक पदाच्यानुसार म्हणजे त्यांची तांत्रिक प्रश्न ही वेगळ्या स्वरूपाची येणार.
त्यानंतर जर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका हे पद जर भरलेले असेल किंवा या पद भरतीच्या विचारात असाल तर त्या पदाची कर्तव्ये, त्या पदाचे जबाबदाऱ्या या स्वरूपाचे प्रश्नही तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. तर त्यानुसार तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं नियोजन हे योग्य पद्धतीने करायला हवं. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, नेहमी तुम्हाला अपडेटेड राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. बरेचसे उमेदवारांचा प्रॉब्लेम हा असतो की त्यांना परीक्षेचा अभ्यास हा ते अगोदरपासून करीत आहेत, म्हणजे समजा जवळपास 2-2, 4-4 वर्षापासून अभ्यास करत असलेले विद्यार्थी मित्र आहेत किंवा काही विद्यार्थी नुकतेच परीक्षेसाठी फॉर्म अप्लाय करीत आहेत. अशा उमेदवारांमध्ये प्रामुख्याने ही बाब दिसून येते की जे उमेदवार नव्याने फॉर्म भरतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचं न्यूनगंड असतो की अगोदरपासून अभ्यास करणारे विद्यार्थी हे अभ्यासामध्ये वर असतील किंवा टॉपर असतील अशा स्वरूपात. तर अशा विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे की नवीन अभ्यासक्रम करून, जे नवीन अभ्यासक्रम आता संपलेला आहे, ग्रॅज्युएशन करून या स्पर्धा परीक्षेत उतरलेले आहेत विद्यार्थी, हे खूप जोमाने परीक्षेचा अभ्यास हा करू शकतात. त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा थकवा, त्यांच्या माइंडला कुठल्याही प्रकारचं टेन्शन अशा स्वरूपाच्या गोष्टी किंवा इतर पारिवारिक जिम्मेदारी अशा स्वरूपाच्या गोष्टी नसतात. त्यामुळे त्यांना अभ्यास करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी मदत होत असते. थोडक्यात स्ट्रेस लेवल हा अत्यंत कमी असतो. त्याचबरोबर पारिवारिक जिम्मेदारी नसल्यामुळे अभ्यासाचं नियोजन योग्य पद्धतीने करता येतं. या उलट जे विद्यार्थी खूप जास्त दिवसापासून म्हणजे 2-4 वर्षापासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत आहात आणि सध्याचे जे बेरोजगारीचं प्रमाण पाहता की ज्या पदभरती आहेत, म्हणजे जरी इथे जरी दिसत असतील खूप साऱ्या पदभरती असल्या तरीसुद्धा जर तुम्ही फॉर्म इथे पसंतीक्रम देताना तुम्हाला दिसून येईल की एका पदासमोर एक जागा, मग काही काही वेळेस जर तुमची कास्टमध्ये आहे तर तिथे तर 0-0 जागा अशा स्वरूपात सुद्धा दिसत आहे, खुल्यामध्ये 0 जागा अशा स्वरूपात सुद्धा आहे. तर याचा अर्थ तुम्ही समजून घेऊ शकता की फॉर्म भरणारे विद्यार्थी हे खूप सारे असतात, म्हणजे जवळपास 2-2 लाख 3-3 लाख विद्यार्थी हा फॉर्म भरीत असतात. परंतु यामधून निवड होणारी जो स्पेसिफिक पद आहे त्यासाठी एकाच उमेदवाराची निवड आहे. तर यामुळे तुम्ही यातून कॉम्पिटिशन समजून घेऊ शकता की किती स्वरूपात तुम्हाला अभ्यास करणं आणि किती स्ट्रॉंग अभ्यास करणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असे एक प्रकारचं हे समजू शकता की जसं चेसचं गेम असतं, पहा चेसच्या गेममध्ये तुम्ही आणि तुमचा प्रतिस्पर्धी समोर आहे तर तो प्रतिस्पर्धी काय चाल करेल याचा विचार करून तुम्हाला त्यानुसार अभ्यासाचं म्हणजे त्यानुसार तुमच्या खेळाचं अगोदरच नियोजन करावं लागतं आणि त्या नियोजनानुसार तुमचं स्वतःची चाल खेळताना सुद्धा तुमचं नुकसान होणार नाही या अनुषंगाने तुम्ही विचार करीत असता. अगदी तसंच आता तुम्ही स्पर्धा परीक्षेचं समजू शकता. याचा अर्थ की हा प्रतिस्पर्धी कोण आहे तर हा प्रतिस्पर्धी तुम्ही स्वतःच आहात समजा तुम्ही, कारण दुसऱ्याची जेव्हा तुम्ही स्पर्धा करीत बसता तेव्हा तुमचा मेन म्हणजे ड्रॉबॅक हा होतो की बरेचसे विद्यार्थ्यांचं दुसऱ्याच्या स्पर्धेमध्ये जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला 200 पैकी 170 गुण येत असतील तर तो स्ट्रॉंग झाला आणि त्याची निवड झाली हे डेफिनेटली सांगू शकत नाही. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला 120 गुण येत असतील आणि त्याला ऐन वेळेला परीक्षेला किती गुण येतील हे सुद्धा सांगता येत नाही. कारण इथे मेन मुद्दा येतो तो म्हणजे तुम्ही अभ्यासातून किती शिकत आहात, तुमच्या चुकांमधून किती शिकत आहात, या सगळ्या गोष्टी ही तितक्याच मॅटर करतात. बरेचसे उमेदवार टेलिग्रामवर आलेल्या पोस्टवरून अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा क्लिअर करायचा आहे की तुम्हाला जर तुम्ही तशा पद्धतीने अभ्यास करत असाल, ऑनलाईन राहून जास्तीत जास्त अभ्यास करीत असाल तर खूप घातक अभ्यास तुम्ही करीत आहात हा तुम्हाला आता कळणार नाही, परंतु 2-4 परीक्षा फेल झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ऑनलाईन स्वरूपाचा अभ्यास म्हणजेच जो टेलिग्राम ग्रुपमध्ये अभ्यास करतात, जे फ्रीमध्ये ग्रुप तुम्हाला चालवल्या स्वरूपात बोलवलेलं असतं आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही अभ्यास करण्यासाठी प्रश्न पोस्ट करता तेव्हा दुसरे विद्यार्थी उत्तर देतात किंवा अशा स्वरूपाचे जे ग्रुप्स असतात यामध्ये मॅक्झिमम तुमचा टाइमपास होत असतो आणि प्रश्न सोडवणं किंवा त्याची मेन योग्य जी क्रम आहे, जो तुमचा अभ्यासक्रम आहे, ती गती आहे, ती अत्यंत विघातक परिणाम त्यावर होतो. कारण का तर तुमच्याकडे असतं अभ्यासाचं एक डेफिनेट कालावधी आणि त्यामध्येच तुम्हाला एक्झाम ही क्लॅरिफाय करायची असते अगदी त्याकरिता. आता महत्त्वपूर्ण मुद्दा समजून घेऊया. अभ्यासक्रम समजून घेतल्यानंतर नेमकं कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण सोडून देऊया. आता अभ्यासक्रम आपण समजून घेतलेला आहे, तांत्रिक भागावरील प्रश्नांचा सुद्धा विचार आपल्याला करायचा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण टप्पा तुम्हाला पार पाडायचा आहे तो म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. हे कशासाठी तर विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी काय करतात की डायरेक्टली अभ्यास करायला चालू करतात, डायरेक्टली अभ्यास करायला चालू करतात म्हणजेच थेरॉटिकल अभ्यास हे करायला चालू करतात. परंतु मानसशास्त्रीयदृष्ट्या विचार केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीविषयी प्रश्नच परीक्षेत कसे विचारले जात असतील हे जर लक्षात आलेलं नसेल तर तुम्ही जो अभ्यास करता तो फक्त वाचन आणि वाचन एवढंच करता. परंतु विद्यार्थी मित्रांनो, सिरियसली जर तुम्ही अभ्यास करीत असाल किंवा फर्स्ट टाइम यावेळेसच पहिल्यांदा तुम्ही ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर तुम्हाला या दोन्ही विद्यार्थ्यांना ही माहिती माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे की अभ्यासक्रम ची तयारी करीत असताना मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका ह्या तुमच्या मेन तुमच्या अभ्यासाला एक योग्य नियोजन देणाऱ्या गोष्टी आहेत. तर कुठलीही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही तयारी करीत असाल तर त्याच्या मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकामध्ये त्या प्रश्नावर कशा स्वरूपाचे प्रश्न हे विचारलेले आहेत हे तुम्हाला पाहायचे आहे. आता मेन अडचण इथे काय येईल की बरेचशा भागामध्ये खूप दिवसापासून पदभरती नव्हती तर त्याच्या जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध नसतील किंवा मागच्या उपलब्ध असतील त्याचा तुमचा अभ्यास झालेला असेल, म्हणजे हा जर टप्पा तुमचा झालेला असेल तर तुम्ही अजून एक टप्पा तुमचा पार काढायला पाहिजे जो इथे ॲड करायचा राहिला आपला, तो तिसरा टप्पा म्हणजे महापरीक्षा पोर्टलद्वारे विचारली जाणारी प्रश्न यांची पद्धती कशा स्वरूपाची आहे हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बरेचसे उमेदवारांनी D.Ed B.Ed केलेले उमेदवार बरेचसे यामध्ये आहेत जे आपल्या चॅनलला सबस्क्रायबरसुद्धा आहेत, तर त्यांचा हा प्रॉब्लेम होतो की त्यांनी जेव्हा कालावधीमध्ये अभ्यास केलेला होता 2010 2012मध्ये CETचा वगैरे दिलेला होता आणि त्यावरून ते आता डायरेक्टली जर ह्या परीक्षेला विना अभ्यास करायचा आपण पेपर पास होऊ असे जर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असेल तर कृपया त्यांनी लक्षात घ्यावं की जागा ही पोस्ट ही एकच आहे आणि ही एक पोस्ट कोण घेणार, जो चेसमध्ये जे सगळ्यात जास्त पुढचा विचार करणार तोच. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं तुम्हाला विश्लेषण केल्यानंतर म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका नुसते अभ्यास म्हणजे डोळ्यासमोरून प्रश्न घातले तर अभ्यास झाला असं नसतं, तर ते प्रश्न तुम्ही कशा स्वरूपाचे आलेले आहेत, ते प्रश्न प्रकार कोणते आहेत, या प्रश्न प्रकारावरील प्रश्न आपल्याला सुटत आहेत का आणि हे प्रश्न सुटत नसतील तर आपला वीकनेस कोणता आहे, कारण वीकनेस स्वतःचे जाणून घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. हे तुम्हाला एवढे टप्पे करायचे आहेत. त्यानंतर आपण पुढचा मुद्दे पाहूया. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजेच तुम्हाला अभ्यासक्रम जो आहे त्याचा तयारी कुठून करू शकता, तर मराठी व्याकरणाची तयारी तुम्ही मोरा वाळंबे या बुकमधून करावी, अत्यंत उपयुक्त बुक आहे, नवीन आवृत्तीसुद्धा आलेली आहे, तर त्यामधून तुम्ही त्याची तयारी करावी. त्यानंतर इंग्रजी व्याकरणाकरिता युनिक अकॅडमीचे लेखक MJ Shaikh यांचं तुम्ही पुस्तक वाचू शकता. MJ Shaikh यांचं पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे, अत्यंत छान आहे, मस्त माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा जर तुम्हाला हवा असेल त्यामध्ये अंकगणितासाठी तुम्ही नितीन महाले सर यांचं पुस्तक वापर करू शकता. त्याचबरोबर सतीश वसे सर यांच्या पण स्ट्रॅटर्जी वापरू शकता. सतीश वसे सरांचा सुद्धा अंकगणितासाठीचं फास्ट ट्रॅक मॅथ बुक वाचू शकता आणि बुद्धिमत्तासाठी सुद्धा त्यांचं फास्ट ट्रॅक बुद्धिमत्ता हे खूप छान पुस्तक आहे, हे पुस्तके तुम्ही रेफर करू शकता, जे तुम्हाला अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त अशी ठरणारी आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जीकेसाठी कसा अभ्यास करायचा, तर जीकेसाठी तुम्ही स्पेशल बुक घेऊन सुद्धा अभ्यास करू शकता, ज्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र अशा स्वरूपात, पंचायत राज अशा स्वरूपात माहिती आहे अशा स्वरूपाचे, किंवा मग तुम्ही एकनाथ पाटील यांचा ठोकळा एकत्र याचे सुद्धा वाचन करू शकतात. हा अत्यंत उपयुक्त आहे आणि आता सध्या असलेला कालावधी हा अत्यंत कमी आहे, त्यानुसार विचार केल्यानंतर. आता विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे सगळं झालं, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तुमच्याकडे वेळ आहे का, परंतु तुमच्याकडे इतका वेळ नाही आहे की तुम्ही सगळ्या गोष्टी परत परत वाचत एक एक मुद्देच वाचत बसाल आणि परीक्षेपर्यंत तेच मुद्दे वाचत बसाल, असं तुमचं होऊ नये. याकरिता महत्त्वाचं म्हणजे वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, महापरीक्षा पोर्टलद्वारे ज्या परीक्षा घेतल्या जातात त्यांच्यानुसार विचार केल्यानंतर परीक्षेचा फॉर्मची शेवटची तारीख संपल्यानंतर पुढच्या एक महिन्यामध्ये एक्झाम ही होत असते. याचाच अर्थ जी आत्ताची फॉर्म भरण्याची लास्टची तारीख ही जर 23 एप्रिल असेल तर 23 मेच्या अगोदरपर्यंत तुमचे एक्झाम्स हे होऊ शकतात. तर त्यामुळे आपल्याला यानुसार अभ्यासाचं नियोजन हे करायचं आहे. म्हणजे तुम्हाला 23 मेच्या अगोदर जर तुम्ही 20 मे हा एम ठेवला तर या 20 मेपर्यंत तुम्हाला किती अभ्यास होईल हे ठरवायचं आहे. याचाच अर्थ जर आजपासून तुम्ही अभ्यासाला सुरू करत असाल किंवा या अगोदरच जर अभ्यासाची सुरुवात केलेली असेल तर त्यानुसार मध्ये तुम्हाला घटकांचे वाचन आणि स्वयं अध्ययनावरच भर द्यावा लागेल. कुठल्याही प्रकारचा क्रॅश कोर्स तुम्हाला उपयोगी पडणारा नाहीये, कारण बरेचसे उमेदवारांचा प्रॉब्लेम हा होतो की क्रॅश कोर्स ते लावून घेतात किंवा त्या ठिकाणी जातात सुद्धा, पण त्यांचा अभ्यासक्रम वेगळा चालू असतो, तुमच्या अभ्यासक्रमाचा प्रॉब्लेम वेगळा असतो, तुमच्याकडे असलेलं वेळेचं नियोजन कमी असतं आणि मग स्पेशली तुम्हाला त्यामुळे डिप्रेशनही येतं आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा रिझल्ट निघत नाही. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण बाब ही करायची म्हणजे स्वयं अध्ययनावर भर द्यायची आहे किंवा अशा प्रकारचा क्लास जॉईन करू शकता जिथे तुम्हाला वैयक्तिकरित्या माहितीही प्रोव्हाइड केली जाते, म्हणजे तुमच्या अभ्यासाच्या गतीनुसार आणि तुमचे जे पॉईंट्स राहिलेले आहेत त्यानुसार. त्यानंतर अभ्यासाच्या वेळेचं नियोजन कशा पद्धतीने करायचं. विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे उमेदवारांचा सकाळी उठल्यानंतर अभ्यास केलेला सकाळचा अभ्यास हा जास्त लक्षात राहत असतो, तर बरेचसे उमेदवार या उलट म्हणजे निशाचर असतात, तर त्यांना रात्रीचा अभ्यास हाच फक्त लक्षात राहत असतो. म्हणजेच रात्री अभ्यास जागरण करून ते अभ्यास केल्यानंतर त्यांच्या अभ्यास म्हणजे लक्षामध्ये त्या गोष्टी राहत असतात. मग त्या अशा पद्धतीत आपण काय करायचं, तर अशा पद्धतीत असताना तुमचा जो पद्धतीचा पॅटर्न आहे म्हणजे तुमचा जसा अभ्यासाचा पॅटर्न आहे अभ्यास करण्याचा, त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जास्त वेळ लक्षात राहत असेल तर सकाळचे 4 ते 5 तासाचं नियोजन, त्यानंतर दुपारी थोडासा म्हणजे गॅप, त्यानंतर संध्याकाळी थोडं अभ्यासाचं नियोजन, अशा पद्धतीने वेळेचं नियोजन हे करणं गरजेचं आहे. थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा ह्या जे इतर जॉब करत देत आहेत त्यांना त्यांचं नियोजन वेगळ्या पद्धतीने करावं लागतं आणि जे विद्यार्थी सध्या कुठल्याही प्रकारच्या जॉबला नाही आहे तर त्यांनी स्वतःला निगेटिव्ह न घेता त्यांनी स्वतःला असं समजायला पाहिजे की आता आपल्याला आपल्या स्वतःसाठी देण्याकरिता भरपूर वेळ आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला परीक्षेसाठी उपयुक्त असं म्हणजे आपल्याला यामध्ये पासिंगही करता येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अगोदरपासून जॉब आहे त्यांना एक कॉन्फिडन्स राहू शकतात की ते जर या परीक्षेत जरी नाही जर पासआउट झाले तरी त्यांच्याकडे ऑलरेडी जॉब आहे. तर मग महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कशा पद्धतीचे पाण्याचा भरलेला पेला आहे हा, तर या पाण्याने अर्धा भरलेला पेला आहे, तर यामध्ये तुम्ही कसं पाहता हे अत्यंत गरजेचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जे गोष्ट नाही आहे त्याचा विचार न करता तुमच्याकडे जे अवेलेबल आहे याचा विचार करून जे विद्यार्थी पुढचा विचार करतात तेच विद्यार्थी आयुष्यात यशस्वी होतात. आणि या उलट जे विद्यार्थी आपल्याकडे हे नाही ते नाही, आपल्याकडे ही सुविधा नाही अशा स्वरूपात अभ्यासाचा निगेटिव्ह विचार करतात त्यांचा अभ्यासामध्ये यश मिळवणं अत्यंत चुकीचं म्हणजे यश मिळत नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला करायचा आहे की अंकगणित आणि बुद्धिमत्ताचा रेग्युलरली तुम्हाला 1 ते 2 तास रोजचा सराव करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेपर्यंत अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरचे बरेचसे प्रश्न हे अगदी पेपर पेन्सिल मेथडने नाही तर माइंड मेथडने सोडवता यायला पाहिजेत. त्यानंतर प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत तुम्हाला, म्हणजेच जो आपण अभ्यासक्रमासाठी तुम्हाला सिलेबसचे बुक सांगितलेले आहेत त्या बुकमधून तुमचं रीडिंग होणार आहे, बरोबर. रीडिंग झाल्यानंतर ते पूर्ण तुम्हाला रीड झाल्यानंतर तुम्हाला एकदा रिवाईज करायचं आहे. रिवाईज केल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन पेपर सोडवायला चालू करायचा आहे. क्वेश्चन पेपर सोडवताना मात्र तुम्हाला वेळ लावून सोडवायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला जे दिलेले प्रश्न देणार आहेत परीक्षेत 100 प्रश्न यांना 90 मिनिटे असा काहीतरी अंदाजित वेळ तुम्हाला दिला जाणार आहे. मग या 90 मिनिटांमधील 5 मिनिटेचं जर तुम्ही समजून घ्या की यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर 85 मिनिटेचं तुम्हाला हे जे 85 मिनिटात प्रश्न सोडवायचा आहे तर इथे तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करताना तुमच्या 85 मिनिटाचं अभ्यासाचं नियोजन करायचं की कशा पद्धतीने तुम्ही करणार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला परीक्षेचा अभ्यासक्रम समजला, किती वेळात तुम्हाला प्रश्न सोडवायचे हे सुद्धा समजले. समजा 85 मिनिटात तुम्हाला प्रश्न सोडवायचे, आपण असं नियोजन धरून जर तुम्ही प्रश्न सोडवले आणि तशाच प्रकारे सराव केला तरच तुमचा अभ्यास हा व्यवस्थितरित्या होईल. आणि नाही म्हटलं तरी तुम्हाला जवळपास 100 प्रश्नपत्रिका कमीत कमी या सोडवण्याचा सराव असणं गरजेचं आहे. 100 प्रश्नपत्रिका याचाच अर्थ 100 प्रश्न गुणिले 100 प्रश्न किती होणार मग? 100 प्रश्न गुणिले 100 प्रश्न म्हणजेच 10,000 प्रश्न सोडवण्याचा सराव तुम्हाला असलं पाहिजे, ज्यामध्ये मग अंकगणित व बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, मग त्याबरोबर तुमचा सामान्य ज्ञान, हे सगळे घटक तुम्ही अभ्यासायला पाहिजे, तांत्रिक जो तुमचा भाग आहे त्यानुसार. आणि ह्या सगळ्या प्रश्न सोडवताना तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे प्रश्न नुसती सोडवला आणि सोडून दिलं असं नाही, तर ते प्रश्न सोडवताना एक तार्किक क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे. म्हणजे एक प्रश्न तुम्ही सोडवत आहात तर त्याच्याशी रिलेटेड इतर कोणत्याही प्रकारे 4 प्रश्न जरी फिरून विचारले तुम्हाला परीक्षेत तरी ते सुटले पाहिजेत. बरेचसे विद्यार्थी काय करतात, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असं पाठ करण्याचा प्रयत्न करतात, परंतु हे अत्यंत चुकीची पद्धत आहे जर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास करीत असाल तर. तर अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केल्यानंतर सध्या तरी स्पर्धा परीक्षेमध्ये टिकाऊ ठेवणं हे अत्यंत म्हणजे अवघड जाणार आहे, कारण अशा स्वरूपाचे प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातच नाही, तर ते तुमच्या तर्कशास्त्रावर आणि तर्कक्षमतेवर आधारित प्रश्न विचारले जातात आणि त्यातल्या त्यात वेळ तुम्हाला लावून दिलेला असल्यामुळे तुमच्या माइंडवर भरपूर असा प्रेशर असतो. त्यानंतर प्रश्नपत्रिका वेळ लावून सोडवण्याचा सराव झाल्यानंतर तुम्हाला अगदीच व्यवस्थितरित्या अभ्यास झाला आपण समजून घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्हाला रिव्हिजन अशा पद्धतीने क्रम हा पाळायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अभ्यास करीत असताना महत्त्वपूर्ण पुढचे टप्पे तुम्हाला करायचे आहेत. म्हणजेच त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि विश्लेषण केल्यानंतर म्हणजे ज्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्या नाही आहेत त्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामध्ये तुमचे कोणते प्रश्न चुकलेले आहेत या संबंधीचं तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच तुम्ही एखाद्या ठिकाणी जर तुमचे शेजारी सर असतील जे या स्पर्धा परीक्षा संबंधीची तयारी करून घेत असतील अशा स्वरूपाचे, त्यांच्याकडून तुम्ही तुमचं योग्य मार्गदर्शन करून घेऊ शकता. किंवा मग ॲटलिस्ट ते जरी होत नसेल तुमच्या सिनियर असलेले विद्यार्थी यांच्याकडून सुद्धा तुमच्या प्रश्नपत्रिका सोडवल्याचं विश्लेषण तुम्ही करून घेऊ शकता. किंवा जर तुम्ही स्वतःच खूप वेळा स्पर्धा परीक्षा दिलेल्या असतील तर तुम्ही सुद्धा स्वतःच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करू शकता. कोणते प्रश्न बरोबर आलेले आहेत ते तुमच्या स्ट्रेंथमध्ये आलेले आहेत, परंतु जे प्रश्न चुकलेले आहेत ते प्रश्न तुमच्या वीकनेसमध्ये आलेले आहेत. हे प्रश्न का चुकले याचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे आणि हे प्रश्न बरोबर आणणं गरजेचं आहे, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला येतात ते प्रश्न येणारच आहेत, परंतु जे येणार नाहीत ते प्रश्न तुमची मेरिट 1 ते 2 मार्कासाठी तुमचं ही पोस्ट घालवू शकतात. आणि महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे सराव, आणि सराव करत राहायचा आहे. आणि आता तुमच्याकडे अजून नाही म्हटलं तरी एकच महिन्याचा कालावधी आहे. या एक महिन्याच्या कालावधीमध्ये किती दिवस तुम्ही वाचायला देणार, किती दिवस तुम्ही रिव्हिजन करणार आणि किती दिवस विश्लेषण करणार याचं परिपूर्ण असं वेळापत्रक तुमच्या भिंतीवर लावलेलं असलं पाहिजे. या भिंतीवर तुम्ही वेगवेगळ्या टप्प्यामध्ये प्रश्न हे लावू शकता, त्यासमोर डेट्स तुम्ही लिहिणार आहात. आणि समजा तुम्ही हे टप्पा ठेवलाय म्हणजे हा पहिला टार्गेट ठेवलाय मराठीमधील मराठी वर्णमाला, त्यासाठी तुम्ही डेट दिलेली आहे, त्यासाठी तुम्ही तारीख वेळ दिलेला आहे, त्या वेळेपर्यंत तुमचा अचिव्हमेंट झाल्यावर तुम्ही तिथे टिक मार्क करायचा आहे आणि जर नाही झालेला असेल तर तो लवकरात लवकर करून तो तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर पुढचं तुमचं टार्गेट घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे टार्गेटने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर अशा पद्धतीने अभ्यास करताना तुम्हाला इतर काही अडचणी आल्या असतील, येत असतील किंवा आल्या असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि अशाच पद्धतीने अभ्यासाचं नियोजन हे नक्की करा. आता आपण एक थोडक्यात रिव्हिजन करून घेऊया की नेमकं आपण काय काय करायचं आहे. सर्वात पहिला मुद्दा, तुम्हाला योग्य असा अभ्यासक्रम जो आहे अभ्यासक्रमाचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. अभ्यासक्रमानुसार पाठ्यपुस्तकाचे जे पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचं विश्लेषण करायचं आहे. त्यानंतर नवीन जे अभ्यासक्रम आहे किंवा नवीन अपडेटेड बुक्स आहेत त्यातून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आलेल्या पहिलीच्या प्रश्नपत्रिका सोडून झालेल्या आहेत तुमच्या, आता तुम्हाला मॉक टेस्टचा सराव करायचा आहे. मॉक टेस्टच्या सरावानंतर त्याचं विश्लेषण करायचं आहे. विश्लेषण करून झाल्यानंतर जे चुकलेले प्रश्न आहेत त्याचा परत तुम्हाला परत सराव करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला परत अभ्यास करायचा आहे आणि हा क्रम तुमचा परीक्षेपर्यंत चालू ठेवायचा आहे. आणि रोज तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ताकरिता नाही म्हटलं तरी 1 तास हा वेळ द्यायचा आहे अभ्यासासाठी कमीत कमी, जेणेकरून तुम्हाला या 1 महिन्यामध्ये पूर्ण तुमचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा चांगला असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण परीक्षेमध्ये प्रश्न हेच जास्त येतात, किचकट येतात प्रश्न, आणि वेळेच्या मध्ये तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवणं हे बरेचसं अवघड जातं. कारण मराठी, इंग्रजी ग्रामर यासाठी एवढा वेळ लागत नाही आणि जीकेचे प्रश्न येत असतील तरच सुटतात, नाही येत असतील तर नाही सुटत, त्याच्यामुळे तिथे सुद्धा वेळ लागत नाही. लागतो वेळ कुठे तर अंकगणित आणि बुद्धिमत्तासारखे प्रश्न सोडवण्याकरिता. आणि महत्त्वाचं म्हणजे इथेच नाही तर तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्याचं गणितच हे आहे की जर योग्य वेळी योग्य निर्णय, योग्य मार्गदर्शन आणि योग्य टार्गेट जर तुमचे असेल तर तुमचं सगळं काही योग्य होणार आहे. आणि तुमचं जर हेच जर वेळेचं नियोजनाचं जर चुकीचं असेल, गडबड असेल तर अपयश हे फिक्स आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करा आणि.